आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
ते काय हे करा, थांबा. पाणीपुरीचा आस्वाद घेत आहे. वेग इकडं तुम्ही. दही धपाटा आहे या ठिकाणी. सारिका किचन. गाव कुठला आहे तुमचा? मस्के, विटा. हा, इथल्याच आहेत या, विट्यातल्याच. छान आहे चव. आंबोळी खाल्लेले आहेत या ठिकाणी. बामणीच्या आहेत या, शुभेच्छा आहेत. दोन वडे असा सगळा आयटम खाऊन आलो.
हा. म्हणजे आमच्या घरचा शेतीत पिकणारा उडीद आहे. या उडदाच्या डाळीपासून ह्या इडल्या मी बनवलेत.
बर बर बर.
टेस्टी आहेत.
काढू का सगळी? गाव कुठलं आहे तुमचं म्हणलं?
आमचं गाव ऐनवाडी.
रायलवाडीचे आहे. आणि आता मी इडली खात आहे. सगळं घरचं आहे, आयटम घरचे आहे. स्वतःच्या शेतामध्ये पिकवून केलेल्या खर्चातनं ते तयार कराय बचत गटामार्फत तिथं आता शोभा काकी यांनी बाबत मेमोरियल ट्रस्टीच्या वतीनं जो महोत्सव घेतलेला आहे, त्या महोत्सवामध्ये त्यांनी स्टॉल मांडलेला आहे आणि त्याचा आस्वाद मी महेश पासे घेत आहे.
फर्स्ट टाइम आलेलो इकडे, याच्या आधी कधी आलेलो नाही.
ओके. म्हणजे हा पहिलाच अनुभव आहे.
मी आभार मानू इच्छिते अं, आपल्या आमदार साहेबांचे. त्यांनी ग्रामीण भागातल्या महिलांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांना पुढे यायचं, त्यांना सोर्स उपलब्ध करून दिला. त्याच्याबद्दल मी पुनश्च एकदा त्यांचा आभार मानते. आमचा बचत गट आहे तथास्तु आणि आम्ही ऐनवाडीचे आहोत. त्या गटाला फक्त चारच महिने झालेत, त्याच्यामुळं आम्ही अजून ट्रेनिंग.
समावेश आहे यामध्ये.
आमच्या गटामध्ये अकरा महिला आहेत. मका चिवडा, शेंगदाणे, डाळा.
मुरमुरे हे वापरण्यात कारण हेच मुरमुरे गावात.
हे आपल्या इकडे मिळत नाही.
हा,
हे तिकडं कर्नाटकला मिळतंय.
कर्नाटकी कर्नाटकी मेनू
आणि कढीपत्ता वगैरे घालून केलं.
कुरकुरीत आहे.
कुरकुरीत, एकदम कुरकुरीत आहे.
टेस्ट कशी आहे?
टेस्ट चांगली आहे, छान आहे टेस्ट, वेगळी टेस्ट आहे कर्नाटकी. ही तयार करा कुठे शिकला?
आम्ही घरामध्येच केलं.
महाराष्ट्र.
छान आहे, शुभेच्छा आहेत.
आरती आरती
किती?
आरती स्वयंसहाय्यता महिला
स्वयंसहायता महिला बचत गट.
बरं, याच्या आधीही तुम्ही अशा फेस्टिवलमध्ये भाग घेतला आहे का प्रथमच?
प्रथमच घेतला.
प- प्रथमच केलेला आहे.
म्हणजे शोभा काकी अनिलराव बाबर मेमोरियलच्या वतीनं जे काय आज प- प्रथम घेतलेला आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्ही सहभागी झाले.
गट आमचा चालू आहे पाच वर्ष झाले, पण आम्ही आता प्रथम घेतला, पण हा प्रथमच स्टॉल लावला.
हा, म्हणजे बचत गट पाच वर्ष झालं चालू आहे. हा, असा स्टॉल पहिल्यांदाच लावलेला आहे. याच्या अगोदर दुसरं काय काय केलं का नाही? म्हणजे आपलं बचत गटाच्या महिलांचं काय असेल ते
मंगलमूर्ती स्वयंसहायता महिला समूह वाझर.
काय घेऊन आलाय फेस्टिवलमध्ये तुम्ही?
आम्ही स्पेशल मिसळ पाव आहे आमची. मिसळ पाव थाळी.
ओके.
म्हणजे आता पहिल्यांदाच केल्या का याच्या अगोदर कुठले आहेत?
नाही, आम्ही पहिल्यांदाच केलं.
तुमचं महिला मंडळाचं नाव काय?
रेणुका स्वयंसहायता महिला मंडळ.
काय घेऊन आलाय या फेस्टिवलमध्ये?
वडापाव.
वडापाव.
वडापाव विविध प्रकारचे भजी.
ही कशाची बचत अनिलराव बाबर मेमोरियल ट्रस्टतर्फे जो महोत्सव भरवलेला आहे त्या महोत्सवामध्ये खाद्य खाद्याच्या स्टॉल आलेलो आहे मी टेस्टिंगसाठी. त्या ठिकाणी आता वाझरचे मंगलमूर्ती स्वयंसहाय्यता बचत गटाच्या वतीने जो काय स्पेशल मिसळ पाव केलेला आहे त्याचा आस्वाद मी आता घेत आहे आणि त्यांनी हा पहिल्यांदाच स्टॉल लावलेला आहे आणि टेस्ट त्याची आता मी घेतो. टेस्ट चांगली आहे. सर्वांनी पण इथं येऊन या महोत्सवाला शुभेच्छा द्याव्या आणि भरभरून पोट भरून खाऊन जावे असं मी आवाहन करतो सगळ्यांना. अप्रतिम आहे टेस्ट याची. अरे बोला,
बोला बोला ना.
मारले बोलतोय.
ये बाय, जा बाय बाय. काय नाव ग बाळा तुझं?
अख्ख्या महाराष्ट्रातला का दिसणार तुम्ही
माझे नाव तुषार अर्जुन गुरव.
बरं.
मी आम्ही सर्वांनी स्प्रिंग पोटॅटो खाल्लं, ते त्याची चव खूप छान होते. तुम्ही पण सर्वांनी इथं येऊन सगळ्या स्टॉलला भेट द्या, एन्जॉय करा.
इकडे इकडे.
जावा.
महोत्सवात? एन्जॉय
इथले स्टॉल पण आज छान आहे.
केलं का? ऑल इंडिया
तुम्ही सगळ्या सर्वांनी एकदा नक्की येऊन विजिट करा.
वा वा, छान छान.
वा वा.
सकीना स्वयंसहाय्यता बचत गटाच्या स्टॉलवर आलेलो आहे आणि त्यांनी आता जी काय मंचुरियन केलेलं आहे sixty five chicken sixty five त्याचा आस्वाद घेत आहे मी.
Chicken sixty
त्याची क्वालिटी काय ते. तुमचं गाव कुठलं?
बार्डी.
हा, बचत गटाच्या सकीना किती जणांचा ग्रुप आहे तुमचा?
बचत सकीना ग्रुप. दहा जण.
ह्याच्या अगोदर कुठं त्या असा गेलाय?
फर्स्ट टाइम केलं लाईफमध्ये, एक्सपिरियन्स म्हणून केलं.
फर्स्ट टाइम केलेला आहे म्हणजे हा, म्हणजे आता इथं जर लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला तर पुढं पुन्हा आणखीन
पूर्ण इच्छा आहे करायची प्रत्येक वर्षी.
शुभेच्छा. शोभा काकी अनिलराव बाबर मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं जो काही आता आयोजित शोभा ग्रामीण महोत्सव आपण आयोजित केलेला आहे, त्या महोत्सवामध्ये तुम्हाला प्रथमच संधी दे देण्यात आलेली आहे.
हो,
तर त्याबद्दल तुम्हाला त्या
म्हणजे मी त्यांचं पहिले पहिले तर खूप त्यांचं मला आभार आहे, कारण त्यांनी मला संधी दिली आणि त्यांच्यामुळे मी मोठा एक्सपिरियन्स.
मेमोरियलचे हा संधी दिली आहे. पण याला आपण भाडं किती वगैरे काय भाडं म्हणजे सगळं फ्रीमध्ये
काहीच नाही, सगळं फ्रीमध्ये आहे, सगळं फ्री आहे. फक्त इन्कम जो आहे तो आपला आहे सगळा, आणि लाईट वगैरे फ्री, सगळं फ्री दिलं आपल्याला.
इन्कम
त्यांचं खूप खूप आभार आहे.
म्हणजे टोटली तुम्हाला बिझनेस पूर्ण करायचा आहे आणि पाहिजे ती इथनं कमवून फक्त घेऊनच जायचं.
म्हणजे सगळं फ्री बिझनेस, पूर्ण पूर्ण बिझनेस दिले महिलांसाठी, सगळं महिलांसाठी फक्त कमवून घेऊन जायचं. त्यामुळे खूप आभार आहे त्यांचा.
म्हणजे त्याबद्दल म्हणजे तुम्ही सुहास भैया किंवा सोनिया मॅडम असतील किंवा भैया अमोलदादा असतील, आमच्या शीतल वहिनी असतील, या सर्वांचं तुम्ही म्हणजे अभिनंदन.
सुहास भाईचा खूप खूप आभार आहे त्यांचं. ते सगळे सगळे खूप खूप अभिनंदन. म्हणजे खूप म्हणजे म्हणजे मी पहिल्यांदा घेतलं त्यामुळे मला खूप आनंद झाला.
हा,
यापुढे पण मी इच्छुक आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी आता करणार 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 करणार.
पुन्हा हा नाही, आपण आता ही दरवर्षी भरवणारच आहे.
जमेला जमील जमीर शिकलगार.
ओके. कुठलं बचत गट आहे तुमचं?
दोस्ती
अं, गाव?
लेंगरे.
बचत गटात
बचत गटात आमच्या आहे ते की वीस आहे त्या.
वीस आहे. हा शोभा काकी बाबर दोन हजार पंचवीस फेस्टिवलमध्ये आला. ह्याचा आधीही कुठे स्टॉल नेलते का तुम्ही?
नाही नाही, पहिल्यांदाच.
म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला तुमचं कौशल्य दाखवण्याचे चान्स इथे मिळालेला आहे. बरं, या अं, शिरखुर्म्या तुम्हाला टेस्ट याची एक नंबर आहे. काय काय मिक्स केलेलं आहे तुम्ही यामध्ये?
काजू, बदाम, पिस्ते, चारोळे, खजूर.
कुठलं बचत गट आहे हे?
ते शक्ती महिला बचत गट वेजेगाव यांचा समाज.
अं, बरं, याचा आधी पण तुम्ही कुठं स्टॉल मांडलेत का आज पाय?
हो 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 मागच्या वर्षी सांगलीमध्ये पण आम्ही केलं होतं.
ओके. आणि आज तुम्हाला अं, शोभा काकी बाबर फेस्टिवल मार्फत इथं चान्स मिळालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल पहिल्यांदा तर मी thank you म्हणेल आणि हे खरंच चांगलं आहे.
बरं.
ह्याच्या अगोदर कुठं असं गेलाय कुठे?
केलेलं आहे आणि या फेस्टिवलमध्ये अ, तुम्ही जे काही फराळ वगैरे तयार केलेले आहेत हे प्रदर्शनासाठी मांडण्या आणि तुमच्या महिला बचत गटाचं खप होण्यासाठी किंवा त्यामध्ये इन्कम वाढवण्यासाठी तुम्हाला एक चान्स आमदारांच्या वतीने देण्यात आलेले आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
हा चान्स मिळाल्याबद्दल मला तर एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, पण प्रत्येक महिलेला हा प्लॅटफॉर्म मिळतोय आणि त्यांच्या पूर्ण प्रॉडक्टला त्यांना स- समाजासमोर आणता येत आहे आणि त्याच्यातून त्यांची विक्री होऊन त्या सक्षम होत आहेत. इव्हन त्या महिला पण काहीतरी करू शकते हे समाजापर्यंत पोहोचत आहे.
ओके.
तो आता सध्या आम्ही दिवाळी अजून चार पाच दिवस लेट आहे, त्याच्यामुळे थोड्या प्रमाणात बनवलंय, पण जर तुमची ऑर्डर असेल तर त्यानुसार अजून बनवून मिळेल तुम्हाला त्याप्रमाणे.
मध्ये नाव काय आहे बचत गटाचं?
बारा जणी आहोत आम्ही. तुलसी बचत महिला.
गाव?
रेणावी.
माझं हळदीचं नाव सांगा.
असं नाही.
मी मनीषा बालाजी मस्के, राहणार सावळज. अं, माझ्या गटाचं नाव आहे घे भरारी आणि माझं उत्पन्न आहे हळदीचं लोणचं, आंब्याचं लोणचं, चटणी, मसाले, सगळे विविध प्रकारचे चटण्या, लोणच्यानी सगळे विविध प्रकारचे देशी सेंद्रिय पद्धतीने बनवले.
देशी देशी. हा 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 सेंद्रिय
हा, हे सगळं म्हणजे असं केमिकल वगैरे काही नाहीये, न वापरता.
न वापरता.
आणि हे सगळं सुक्क आहे, म्हणजे असं ह्याच्यामध्ये तेल वगैरे नाहीये, जुन्या पद्धतीने बनवलेलं.
जुन्या जुन्या पद्धतीने.
आणि हे सगळं कसं लहान मुलांना वगैरे सगळ्यांना चालतंय, म्हातार माणसं असू दे किंवा लहान मुलं असू दे, सगळ्यांना हे चालण्यासारखं आहे.
लहान मुलं.
खोकला वगैरे येत नाही.
किती वर्ष झालं करताय?
हे मी जवळजवळ आता चार पाच वर्ष झालं करते.
स- इतर बचत गटाच्या अं, म्हणजे माध्यमातून कुठे गेलाय तुम्ही आता?
हो हो, सगळीकडं. हा, सांगलीच वगैरे असं आम्ही हे केलेत, स्टॉल केलेत.
स्टॉल लावले.
हा, आणि असं बाजारमध्ये पण आम्ही घेऊन असं म्हणजे हे करतोय. आणि माझं घरी असं पार्सल येतात न्यायला.
हा, ऑर्डर ऑर्डर प्रमाणे माल पुरवला जातो.
हा, ऑर्डर येतात. हा,
आणि माझं पण होलसेलमध्ये ऑर्डरी बऱ्याच बऱ्याच दुकानांना जातात.
जातोय.
हो, होलसेलमध्ये म्हणजे.
आता याला भाडं किती आहे तुमच्या स्टॉलला?
त्याला भाडं नाहीये, भाडं नाहीये.
नाही. आता ही जी नाही नाही आता ही जी शोभा काकी अनिलराव बापट मेमोरियल ट्रस्टच्या वतीने जो महोत्सव भरवलेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय की बाबा आल्यावर आपला इथं आल्यावर फायदा होईल, तोटा होईल, काय?
भाडं नसेल तरच परवडतंय ना आपल्याला यायला. नाही, छान वाटतंय. म्हणजे कसं आपल्याला दोन फायदा पण झाला पाहिजे आणि त्यांचं पण नाव झालं पाहिजे आणि त्यामुळे चांगलं वाटतंय आपल्याला.
झालं पाहिजे. हा,
आणि राहण्याची वगैरे सगळी सोय आहे.
सगळी सोय आहे.
हा, सगळी सोय आहे.
आणि लोकांचं प्रोत्साहन पण भरपूर आहे. इथली सोय वगैरे हे सगळं व्यवस्थित आहे. त्यांनी मॅनेजमेंट अगदी चांगली केली.
म्हणजे त्यांनी जे भरवलेलं आहे, ते जो उद्देश आहे तो उद्देश सफल होण्याची चान्सेस म्हणजे सफल शंभर टक्के सफल होईल.
शंभर टक्के चान्सेस आहेत त्यांचे.
असं दरवर्षी त्यांनी बनवावं आणि आम्ही येत जावं.
शंभर टक्के. तुम्ही जर असा प्र
ठीक आहे.
अर्धा किलो शंभरला दिले.
काय ह्याची क्वांटिटी कशी काय तयार केली आपण?
याच्यामध्ये आपण गहू पीठ, दूध, त्याच्यानंतर काही प्रमाणामध्ये तूप आणि लो कॅलरी असणारी साखर वापरली की ज्याच्यामध्ये तुम्हाला
बिस्किट
फॅट्स कमी.
चहासोबत तुम्ही हे बिस्किट खाल्लं तर तुम्हाला चहाची पण टेस्ट कळेल. असे प्रोडक्ट मार्केटमध्ये खूप कमी आहेत आणि हे तुम्हाला दोन साईजमध्ये मिळेल, पाव किलो आणि अर्धा किलो.
ही कल्पना कशी काय सुचली तुम्हाला?
कोविडमध्ये लोकांच्याकडे खूप टायमिंग होता. कुणी आपल्या वेळेचा वापर कसा केला, काय केला हे अ, ज्याचं त्याला माहित आहे. तर सुरुवातीला आम्ही छोट्या छोट्या गोष्टी केल्या की जसं घरातल्या ज्या निरुपयोगी वस्तू आहेत, आमच्या घरी एक जुनी रायफल होती छऱ्याची, जी मला पण माहिती नाही, कदाचित अठराशे सत्तर ऐंशी त्या काळातील असेल ती. असं त्याचं एक पण पार्ट चालू नव्हता. तर त्याला आम्ही अ, एक केमिकल मिळतं मार्केटमध्ये, ते स्प्रे करून ते- त्याचे पार्ट लूज केले आणि ती वापरात आली. त्याच्यानंतर आणखीन दोन तीन सायकलवरती वगैरे असे प्रयोग केले आणि त्याच्यानंतर सुचलं की हे तर आपण व्यावसायिकदृष्ट्या करू शकत नाही, तर व्यावसायिक काय भविष्यात आपल्याला कोविड हटल्यानंतर लाभ होईल का? आणि मग त्यानंतर सु- मनाला एक सूचना आली की आपण एक वेगळा प्रयोग खाण्याच्या पदार्थामध्ये किंवा आणखीन परफ्यूममध्ये काही करू शकतो का? आणि त्या दृष्टीनं यूट्यूबवरती अभ्यास करून आम्हाला थोडंसं काही गोष्टी कळाल्या की त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह खूप कमी टाकलेत आपण. आपलं बिस्किट आहे ते दोन महिन्याच्या आतमध्ये डिझॉल्व्ह होतं, दोन महिन्यामध्ये पूर्ण खराब होतं. नंतर दोन महिन्यापर्यंत त्याची शेल्फ लाईफ आहे. तुम्ही आज घेऊन गेला तर दोन महिने टिकते.
चा?
अ, नमस्ते सर, मी जाधववाडीतून बोलते, पूनम संतोष दबडे. माझ्या गटाचं नाव आहे कल्पतरू स्वयंसहाय्यता महिला समूह. अ, आमच्या बचत गटामार्फत आम्ही हे सगळे प्रोडक्ट तयार केलेत. हे अ, अत्तर आहे, हा हा परफ्यूम आहे आणि ह्या परफ्यूममध्येच हे मोठे प्रोडक्ट तयार केले.
यामध्ये आपण काय केलं आहे की आपले स्वतःचे क्रिएशन केलेले आहे. त्यामध्ये अ, असं आपण कुठलंही केमिकल आणि अ, असा इंग्रेडियंट टाकला नाही की कुठल्याही अ, व्यक्तीला त्रास होतो. जेव्हा एल ज्या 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 लोकांना एलर्जी होते त्या लोकांना सुद्धा ह्याचा त्रास होत नाही. जेव्हा भरपूर आता असे परफ्यूम आहेत की ज्यांच्या एलर्जीमुळे त्यांना परफ्यूम लावता येत नाही, हे आपले परफ्यूम ते लावू शकतात. एकदम सॉफ्ट आणि सोबर आहे. कुठलाही परफ्यूम म्हणजे स्ट्रॉंग नाही आहे, स्ट्रॉंग असला तरी तो लॉंग लास्टिंग आहे. दोन दोन तीन तीन दिवस आपला फ्रेग्रन्स राहतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.